मिनी टेंट बांधून झालेला आहे. हे बघा, तात्पुरत्या स्वरूपाचा.
जिताडा जिताडा मित्रांनो, जिताडा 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 जिताडा. तो बघा मित्रांनो, जिताडा आहे इथं. आता बघूया भेटते की. समोर चाललंय, समोर चाललंय, समोर चाललंय.
बघा, हे बघा,
करपा उडत आणि कुर्ली म्हणजे भरलेली आहे लाल वरांची.
जिताडी, कटलं आणि चिमणी. इकडं करपाल पण आहे, हे बघा.
तर मित्रांनो, आपली मच्छी साफ करून चालले, हे बघा.
मित्रांनो, आता मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटात शिजणार आपला कालवण. मित्रांनो, कालवणाला मस्त उकळी. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले ते म्हणजे पाच आणि आज आलेले ते म्हणजे Night Campingला. इथेच रात शेतावर आलेलो आहे. रात्रीचा स्टे पण इथंच करणार आहोत, जेवण पण इथंच करणार आहोत, मच्छी पकडणार आहोत, नंतर मग जेवण करणार आहोत. तर आज शेतातला पाणी सोडायचं आहे. समोर बघू शकता शेत, पाणी सोडायचं आहे, पाणी कमी करायचं आहे, कारण कापायला माणसं घेतलेली आहेत, त्यासाठी पाणी कमी करायचं आहे. पाणी कमी करताना शेतात खूप मच्छी आहे मित्रांनो. जर इथे राहिलो नाही तर चोर त्याचा फायदा उठून घेऊन जातील मच्छी. तर मित्रांनो, आता वाजलेत पाच आणि आता पाणी फोडतोय पहिला, नंतर आमचा राहण्यासाठी थोडासा काहीतरी झोपडा करतोय. तर मित्रांनो, आज खूप मजा येणार आहे. तरी चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आता अनिलदा सोबत आहे, हे बघा पाणी फोडण्याची तयारी करते. अनिलदा, का आज आपल्याला काय मच्छी काय खायची आपण?
जिताडी जिताडी
जिताडा खायचा. तर बघूया, जर गवणावर आला म्हणजे आला आपल्याला भेटला तर आपण करू. आणि सोबत पगोल्या पण आण आणल्या आहेत, तर पगोल्या पण टाकू आणि बघू काय भेटतंय. जे काय भेटेल त्याची आज रेसिपी रेसिपी होणार आहे. चला तर आता गावना फोडून. तर मित्रांनो, पाणी फोडण्यासाठी आता गवना चा लावणार आहोत. म्हणजे हे बघा, इथे माती काढून पाण्यासाठी वाट करणार आहोत, म्हणजे याने काही सगळा पाणी इकडे उतरेल.
तर मित्रांनो चला आता गवना फोडून झालेला आहे. आता इथे थोड्या वेळात येऊ आणि मच्छी काय आहे ते बघू. तर त्याच्या अगोदर आपल्याला जरासा टेंट लावायचा आहे. टेंट म्हणजे एक कापड बांधायचा आहे, तर तो बांधूया, कारण ज्याने काही दव आता दव पडायला खूप सुरुवात झाली आहे. मग झोपला झोपल्यानंतर दव नको अंगावर पडायला. चला त्यासाठी पहिला आता कापड बांधून घेऊ. थोडासाच वेळ झालाय राहिलाय. हा बघा सूर्यास्त होत आलाय. तर चला आपल्याला टेंट तिकडे लावायचा आहे. इकडे एक फोडलाय पाणी जाण्यासाठी. छोटासा झोपडा तयार करतो पटकन, या बाजूला करायचं. तर फायनली मित्रांनो आपला छोटासा मिनी टेंट बांधून झालेला आहे. हे बघा तात्पुरत्या स्वरूपाचा सपकन चार काट्या बाजूला एकेला मस्त तीन माणसं आरामात त्याच्यात झोपतील. तर आता इथंच आपण रेसिपी करणार आहोत. तर मच्छर लागायला लागले, तर हे बघा धुरी करतो इथे. आणि आपण कायच खायचा रेसिपीमध्ये जिताडा.
जिताडा जिताडा.
मच्छर लागते खूप आणि आम्ही केलाय तो म्हणजे तुरला, बघू शकता जाम मच्छर. आणि बघा मच्छर घालवायचा यंत्र म्हणजे दूर केल्याशिवाय पर्याय नाही. बारीक बारीक कॅमेरा होता त्या मायला केला. या आता मस्त संध्याकाळ, रात्री संध्याकाळची वेळ झाली, मावलत चालला.
खाली याच्यावर पेटवलं त्याने,
हे बघा पक्षी पण चालले आपल्या आपल्या घरट्यात. हा
खाली पेटवते ते
हा फली पेटो दुरला होईल ना मस्त.
पेट चक्की फेरी फेरी.
चला आता एक फेरी मारून येतो. आता बघा काय भेटतंय ते, चला बघूया. मित्रांनो आता वेळ झालाय, बघूया.
चिमणी आली बाबू, चिमणी आली तर
हा नाही एवढी
इकडे बघू, इकडं इकडं इकडं.
आलाय बघूया कसं काय समजेल आता. हे बघ काय हाडं पण चिमणा चिमणे आले. घे मिक्स, उचलू नको फक्त.
मोठा आहे मोठा
मोठा आहे हे बी इकडे चिमणे आले सगळे.
आहे बाबा. आता पडते मोठी तो कुठं आहे?
जिताडा जिताडा मित्रांनो, जिताडा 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 जिताडा. तो बघा, हा बघा चिमणी चांगलीच आहेत रे.
चिमणा चांगलाच आहे.
हम्म
निसू
हे मी काय बोलतोय, समोर हे टाक.
हं
चिमणी बघा मित्रांनो कसले आहेत. होय जिताडा आहे, तुफान चिमणी आहेत मित्रांनो. बघू शकता साईज चांगली आहे चिमण्यांची. इकडं पण जाम आहे ते, इकडे जाम आहे तो.
हं थांब घेते ये तंबरात या या
जिताडा इकडं आला, जिताडा इकडं आला, जिताडा आला इकडं.
तू तू नाही जाणार तू. ती चिमणी काढते पहिले मला
का आणला पण ना आपण.
बोलते काय
अरे एक पेन टाकला असतास ना सगळा आखण गेला असता. मित्रांनो जिताडा आहे इथं, आता बघूया भेटते काय. समोर चाललाय, समोर चाललाय, समोर चाललाय. नाही नाही इकडे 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 तो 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 दिसते डोला थांबलाय.
इकडे
येऊ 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 समोर दिसला.
हा ना
हां हां हां
त्याला पाच
यो पुढं चालला, पुढं चालला. यो इकडं आला, यो यो समोर. नाही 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 हे इकडं आला, इथं आला बी याच्या खाली आहे.
त्याच्याखाली ना
हां तिकडं कसा काय गेला वरती? या साईडला आहे ना, इथं आहे ना कुठंतरी. बघा हे बघा जिताडा आपल्याला जो कालवणाला पाहिजे होता तोच कडकमध्ये समोर बघू शकता, चांगलाच पीस आहे. इकडे आपलं बोसके ते पण लावलंय.
या साईडला इकडे हे आहेत ना ते
बोसकेमध्ये बघा करपाली
पहिल्या पहिल्या पाणीला पाडता ना
आणि कोलब्या
असा लावूया पहिले पटापट बडी पाडी मस्त भेटते.
आणि भरला चांगला
हम्म पाणी नाही तिथं तिथं को कोपऱ्याला कोरले लागतं ना. कोरली
करपाल आहे उडेल, करपाल आणि कोलब्या पडल्या मस्त.
करपा उडत हा ती भरलेली असते.
आणि कुर्ली म्हणजे भरलेली आहे लाल गोरांची टमटमीत. चला तर मित्रांनो फायनल आपली फिशिंग झाली आहे कंप्लीट ना, झालं आहे कंप्लीट.
हम्म
<laughs> मस्त जेवायला भेटली बघा, जिताडी कटलं आणि चिमणी. इकडं करपाल पण आहे बघा. तर बघितली असाल तुम्ही. आता याची झणझणीत रेसिपी बघा आपण करू. पहिला यांना सोलून घेऊ.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिले.
फक्त लिपला असेल एवढा.
तर मित्रांनो आपली मच्छी साफ करून झाले, हे बघा मिक्स मच्छी आहे सर्व, जिताडा, कटला, हाड, करपाल.
मला माहिती आहे ना, प्रत्येक घराला जातो एवढा तरी पाय जातो चौफेपर्यंत जातच. कळप पण जातो.
हे बघ करपालचा भुसळा उडवलाय. चला आता शेगडी लावून घेऊया. लावले तर आता थोडीशी फ्राय आणि कालवण तर करूया.
तसं होतं का जेवण होतं?
चला झणझणीत अशी रेसिपी आपल्या नाईट.
मलाच विचारते त्याला काय करू काय करू कर बोलू.
तर मित्रांनो लावले गॅस, ठेवणार आहोत टोप. आता टाकणार आहोत तेल,
काय व्हिडिओ कर सौरभला व्हिडिओ व्हिडिओ कॉल करू काय?
नको
नाही काय सौरभ कुठं बघ कुठं गेलो.
नको नको नको. तो बोलू मला मच्छी आणा काय रातोरात बोललो.
नको त्या नको त्याला उद्या देऊ मग ते.
लसूण टाकूया,
नको फुकट
पण त्याला सांगू हिताले बारीक आहे.
बघ मच्छी कशी पण दे पण दे, आपल्याशी चांगल्या ठेवू त्याला बाजूला.
मच्छी पाहिजे. हो तुला त्यात भर
हळद,
मग काय ना ते आपण तिकडे जाऊ ना, तिकडे तो बोले ना बोलतोय ना तेच घेऊन जाऊ काय. सौरभला बोलला बॉक्स घेतोय मी, बॉक्स घेईल तो.
आता टाकणार ते
झोलीच्या बाबतीत कधी पण बोलत काम पण झोलीनच घ्यायला
आता उठवायला नसता तर उठला नसता तू.
कोण मी
मग
आपल्याला थोडा रस्सा,
बाबू जरा पाणी दे ग्लास मध्ये. अगे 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 दे दे.
मसाला, बरोबर.
असं कोणती सोडलीच काय
हम्म
मग
बरं.
दे, पाणी दे.
टाकायचं म्हणजे पाणी.
काकाला इथनं काशाचं उचलून घ्या रे कोणतरी, तिथनं जाम चिखला याच्यात भर
मसाला तिखट आहे.
ये बशा.
कमी टाकला असता.
हम्म?
ओके, आता काय आता बरा वाटला असेल तुला.
या मच्छर पाहिजे. टेन्शन केलं सर्व.
दारू पिऊन टेन्शन कधीच काय नाही जास्त येतं का मला.
काय नाही, मला तर नाही, मला काय नाही, एकदम झोन देत नाही, एकदम स्वर्ग नाही.
थांबा नंतर. मित्रांनो आता मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटात शिजणार आपला कालवण मस्त.
जा बघूया घरचं काही पॅक आणला घरी जाऊन मी पण खाल्लं खाईन, पण मी जेवण आलेलो आहे, पण जमत आहे खाऊन.
इकडं कालवण शिजतंय आणि इकडं फ्रायसाठी आपण दोन तीन पीस काढलेत, त्यांना आता मीठ मसाला वगैरे लावून ठेवू, म्हणजे जेणे काही चांगलं चिरल त्यांना. मित्रांनो कालवणाला
तो याच्यानंच गेला ना.
आता मधी खोटं नाही बोल, मधीन एकाशी भांडणं केले.
मस्त उकली फुटलंय.
मी अं, आता मित्र मित्रांनो दारू पितो, मी खोटं नाही बोल, मी कधी घरातलं काय ते
त्यानंतर कोण ना दारू पिणारा
आता झालंय म्हणजे कालवण तयार.
बघील सर्व.
हा बघा आता फ्राय करायला घेतोय. हा बघा कसा झणझणीत उकली आले कालवणाला.
काही काय आहे
आता फ्राय करायसाठी मीठ मसाला लावलेला आहे, आता फ्राय करायला घेतोय. टाकलाय तेल.
ना आता नाही का
इकडं आणखीन एक जिताडा भेटला, त्याला पण फ्राय करू.
मी अक्षय हा.
लसूण टाकलाय.
आणि मधीन इच्छा आताच काहीतरी दीड महिना झाला.
त्याला आणतो दोन दोन काय बाबा, लई तब्येत नाही हो.
हे बघा मित्रांनो आता चाललोय. हे बघा
तब्येत तर पाहिजे, तब्येत पाहिजे. ते चार पाच माणसांनी जर अंगावर पडले तर पावर झाले गेला.
जिताडा फ्रायसाठी.
मग अक्षय काय तीन तीनला गाडी कोण आहे तुम्ही जाऊ आपण थोडी वेळ बघायला. हे टाकून टाकून लागलो वाटतंय.
तर मित्रांनो आपलं जेवण कंप्लीट झालं आहे. रात्रीचे वाजले ते म्हणजे साडेदहा आणि आता जेवायला घेतोय. तर समोर बघू शकता जिताडा अख्खाच्या अख्खा चाललाय. इकडं कटल्याचा डोचूक आहे, परत राईस आहे. तर असं आहे जेवण आहे. तर मित्रांनो जेवायला या. तर चला आता जेवतोय, नंतर झोपायची तयारी करायला पाहिजे. चला जेवायला बसलाय. आणला जेवण कसं झालंय?
ओके.
एक नंबर. तर मित्रांनो मच्छर खूप आहे. रात्रीचे बारा वाजलेत. जेवण बिवण मस्त झाला. तर आता भेटू सकाळी, बघूया झोप लागते की नाही. जर जाग आली पण परत एकदा भेटू आता सकाळी. चला तर मित्रांनो फर्स्ट टाईम आपले Night Campingची व्हिडिओ टाकले आपल्या चॅनलवर, फर्स्ट टाईम टाकतोय. तर भारी एक्सपिरियन्स आहे, एक थरारक अनुभव वाटतंय. मच्छर पण आहे पण खूप मजा पण येते तेवढीच. निसर्गाच्या सान्निध्यात असं मधीतच अशी एक छोटीशी खोपटा बांधून राहणं एक नंबर. तर मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ.
मस्त सकाळचे वाजले साडेसहा. मस्त झोप लागली रात्री, मच्छर जास्त होते, उजेड पण झाला, धुका कमी प- पसरला. चला मित्रांनो, आजचे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू असं नवीन एका पुढच्या उद्यामध्ये. बाय बाय, टेक केअर. जातोय घरी.